अल इस्लाम ग्रुप आयोजित ईद-ए-मिलादच्या कार्यक्रमास उपस्थित राहून आमदार अाशुतोष काळे यांनी दिल्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव शहरातील टिळकनगर येथे अल इस्लाम ग्रुप यांच्या वतीने ईद-ए-मिलाद निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी कोपरगाव विधानसभेचे आमदार अाशुतोष काळे यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून मुस्लिम बांधवांस ईद-ए-मिलादच्या शुभेच्छा दिल्या आहेत. टिळकनगर परिसरामध्ये हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. याप्रसंगी मुस्लिम बांधवांस शहरातील मुस्लिम बांधव, त्याचबरोबर विविध राजकीय, सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अल इस्लाम ग्रुप टिळकनगर सर्व सभासद, पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले होते.
अल इस्लाम ग्रुपच्या वतीने टिळकनगर या परिसरामध्ये मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्ताने सर्वांना प्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलाय. या निमित्त उपस्थित असलेले सर्व माझ्या बांधवांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ईद मुबारक. धन्यवाद.